नमस्कार, मिनल पोरे, पुणे. फुलोरा कलेचे माहेरघर, ग्रुप नंबर 5. आज दिनांक 9 ऑगस्ट 2025, रक्षाबंधन दिन. संगमनेर येथे सातव्या वर्धापन दिनानिमित्त झालेले काव्यसंमेलन दिनांक 3 ऑगस्ट 2025. या उपक्रमातील शब्दसरींचा श्रावण या विषयावर या उपक्रमाद्वारे माझी स्वरचित कविता सादर करत आहे. शब्दसरींचा श्रावण. शब्दसरींचा श्रावण बरसला संगमनेरी, शब्दसरींचा श्रावण बरसला संगमनेरी, हुनरी व्यक्तिमत्वाच्या गावी, हुनरी व्यक्तिमत्वाच्या गावी. सप्तपदी उमटली वर्धापनदिनी, सप्तपदी उमटली वर्धापनदिनी, आनंदाचा डोह आनंद तरंग सारस्वतांच्या मनी. अगत्यपूर्व स्वागत पंचवटीत, खमंग खमंग पोह्यांची डिश आली समोर. जातीने उत्सवमूर्ती सर्व पाही, फेटा तुऱ्याचा बांधून स्थानापन्न करी, फेटा तुऱ्याचा बांधून स्थानापन्न करी. विशेष रूपी श्रद्धांजली अर्पून सारस्वतांचे कुटुंब सामावून घेई. सन्मानाचा पाठिंबा तरुण जाई, जीवन काव्यमय करण्या उभारी येई. दोन दिग्गजांच्या कौतुकाचा शब्द, दोन दिग्गजांचा कौतुकाचा शब्द, काव्यांजली वाहण्या येई हुरूप. सुंदर पुस्तके होती प्रकाशित, सुंदर पुस्तके होती प्रकाशित, अस्मिता सरोज यांच्या लेखणीतून. एक एक शिंपल्यातील मोती काव्यमैफिलीत तेज लखलखती, एक एक शिंपल्यातील मोती काव्यमैफिलीत तेज लखलखती. टाळ्यावर टाळ्या मिळून जाई, शाबासकी घेत ऊर्जा देई. टाळ्यावर टाळ्या मिळून जाई, शाबासकी देत ऊर्जा घेई. या मोत्यांची माळ गुंफत रंजना करी रंजन, या मोत्यांची माळ गुंफत रंजना करी रंजन. शब्दातील प्रभुत्व सिद्धहस्ते उधळी, शब्दावरील प्रभुत्व सिद्धहस्ते उधळी. शब्दांची फेक अचूक साधी, कानसेन होऊन सर्वांचे सार सार्थ करी, कानसेन होऊन सर्वांचे सार सार्थ करी. असे एकसंध 7 वर्ष, असे एकसंध 7 वर्ष खिळवून जमवून ठेवत, सारस्वतांच्या स्वरांना घुमारे फुलवत, सारस्वतांच्या स्वप्नांना घुमारे फुलवत, कलेचे माहेरघर अबाधित राहो, कलेचे माहेरघर अबाधित राहो. नमस्कार, धन्यवाद.